जळगाव पोलीस विभाग अंतर्गत चाळीसगाव पोलीस व रोटरी परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने चाळीसगाव शहरात प्रथमच Happy Street चाळीसगाव दोन हजार चोवीस मोबाईल पलीकडचं आनंदी जग ही संकल्पना आयोजित करण्यात येत आहे. हॅपी स्टेट म्हणजे आनंदी जगण्याचा मार्ग होय. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात ही बालवयापासूनच विविध पैलूतून होत असते. बालवयात सवंगड्यांच्या सोबतीने हसत खेळत बागडत निसर्गाच्या सानिध्यातून उपलब्ध असलेल्या साधनांनी आपण पूर्वाश्रमीपासून विविध खेळ खेळत आलो आणि आपल्या महाराष्ट्राची मैदानी खेळाची परंपरा ही अशीच आहे आणि होती. परंतु काळाच्या ओघाने आपल्या बदलत्या जीवनशैलीमुळे सो कॉल सोफिस्टिकेट जीवन आपण स्वतः बनवून घेत असताना बालवयाच्या मुलांवरही त्याचे परिणाम जाणवू लागले आणि म्हणूनच मुलं ही मैदानी खेळापासून, पारंपरिक खेळांपासून, सांघिक वृत्तीपासून दुरावले जाऊन आभासी जगामध्ये मोबाईलच्या माध्यमातून विविध खेळांमध्ये आणि विविध कार्यक्रमात रमू लागले आहेत. आणि नेमकं आपण स्पर्धेच्या युगामध्ये मुलांना बलदंड शरीरयष्टी, त्या माध्यमातून मिळणारे मनोबल, आत्मबल वाढविण्याच्या ऐवजी त्यांना आभासी जगामध्ये खोटी स्पर्धा निर्माण करण्यासाठी कारणीभूत ठरत आहोत आणि या खोट्या स्पर्धांमध्ये मुलं भरकटत चाललेली आहे. मोबाईलवर खेळल्या जाणाऱ्या खेळांमुळे मुलांची मानसिकता, शारीरिक क्षमता ही दुर्बल होण्याकडे वाढ होत चाललेली आहे. आणि म्हणूनच चाळीसगाव पोलीस विभाग व रोटरी विभाग परिवाराने एक अनोखा उपक्रम चाळीसगाव शहरात प्रथमच आयोजित केला आहे, तो म्हणजे हॅपी स्ट्रीट. या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राचे जुने पारंपरिक खेळ जसे की लंगडी, कबड्डी, खो खो, कुस्ती, लपाछपी, मामाचं पत्र हरवलं, लगोरी, विट्टी दांडू, दोरी उडी, गुलाबाईचे खेळ, ढोल ताशा, लेझिम, मल्लखांब या अशा खेळांपासून मुलांना दुरापास्त करत आहोत, किंबहुना त्यांची ओळखच विसरत आहोत. आणि म्हणून की काय मुले मोबाईलचे विविध आजारांमध्ये अडकलेली पाहायला मिळतात. आणि याच गोष्टींचा विचार करून एक सक्षम, निरोगी आणि सुदृढ मनोबलाची पिढी घडविण्याचा आणि जगण्याचा मार्ग म्हणजेच हॅपी स्ट्रीट आयोजित करण्यात येत आहे. तन्वीर शेख यांचा report, Buland police times, Chalisgaon.